पारायण आयोजित आहे. श्री जगद्गुरु तुकोबाराय संस्थान देहू आणि श्री जगद्गुरु तुकोबाराय संस्थान भंडारा डोंगर समिती यांच्या विद्यमाने आणि श्री गुरुवर्य छोटे कदम माऊली यांच्या मार्गदर्शनाने हे वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. श्री जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा. यावर्षी ज्ञानोबारायांच्या प्रगती प्रगती दिनाला, ज्ञानोबारायाच्या जयंतीला सातशे पन्नास वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी आणि श्री संत नामदेव महाराजांना, नामदेवरायांना देवाचे लढीवाळ पायरीला संजीवन समाधी घेऊन सहाशे पंच्याहत्तर वर्ष षष्ठ शतकोत्तर अमृत षष्ठ शतकोत्तर अमृत महोत्सवी हे वर्ष आहे. पण ह्या तिन्हीचा त्रिवेणी संगम म्हणून या सप्ताहाचं आयोजन लातूर या ठिकाणी होणार आहे. सव्वीस हा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस. एकवीस फेब्रुवारीला श्री जगद्गुरु तुकोबाराय, श्री ज्ञानोबाराय, श्री नामदेवरायांच्या पादुका हेलिकॉप्टरने लातूरच्या विमानतळावर येणार आहेत एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दोन हजार सव्वीसला आणि तिथून भव्य मिरवणूक असेल. तीनशे पंच्याहत्तर पताका असतील, तीनशे पंच्याहत्तर तुळशी, तीनशे पंच्याहत्तर कळशी, बरं का, हो, तीनशे पंच्याहत्तर तुकाराम नावाचे नाव माणसं, तुकाराम नावाची या गावात कोणी असतील तरी अधिकार कसलं का असं ना ते पुन्हा माळा घालून येईल तिथं. हा, सातशे पन्नास नावाचे ज्ञानोबा ज्ञानेश्वर माऊली नावाचे माणसं आणि सहाशे पंच्याहत्तर नामदेव नामया या नावाचे माणसं हे तिथं दिंडी सोहळ्यामध्ये मिरवणुकीला एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला बरं का या भव्य सप्ताहामध्ये. आणि मग सगळे कीर्तनकार फेटे बांधून लातूर जिल्ह्यातले जेवढे तेवढे केवढे कीर्तनकार, मराठवाडा पातळीवरचा हा सप्ताह या ठिकाणी आयोजित आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रत्येक तालुक्याला अन्नदान दिलेलं आहे. आपले दहा तालुके जवळपास लातूर जिल्ह्यातले, तर प्रत्येक तालुक्याला सकाळी पन्नास गाव आणि संध्याकाळी पन्नास गाव, प्रत्येक गावातून प्रत्येक कुटुंबाने अकरा भाकरी आणि पाचशे रुपये आमटीसाठी द्यायचे. भात आणि आमटी तिथं बनवायचे. ती महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध आमटी बनवायचे तिथं. शिपी आमटी, ते कर्जतची आमटी आहे, शिंगोरी आमटी, ते नगरची आमटी आहे, ते खानदेशातली एक आमटी आहे, आंबळ्याची आमटी, आणि आपलं बोरसुरी वरण आहे निलंग्याचं. असं दररोज एक वेगवेगळे आणखीन काही आमटीचे नाव आहेत पण माझ्या त्या स्मरणामध्ये राहील. आपल्याला एकच आमटी, सणाची आमटी माहिती आहे, आपलं फुरका मारून घ्यायची. या आमटीचे नाव काही लक्षामध्ये राहिलेले नाहीत. तरी प्रत्येक कुटुंबाला एक पाचशे रुपये देणगी आहे बरं का. ते काय आपल्याला फार याग नाही, फार काही मोठी रक्कम नाही, ती परवडेबल आणि आपल्याला सगळ्याला सहकार्याने देता येईल असं शेतकरी वर्गातून, वारकरी वर्गातून आणि हे सगळं कुठल्या राजकारणाचा नाही, कुठल्या जाती धर्माचा नाही, सर्वांचा मिळून तुकोबारायसाठी देहूकरांच्या वतीने त्या ठिकाणी आमचे श्री माणिक महाराज मोरे देहूकर, नामदास मंडळी उपस्थित राहणार आहेत, आळंदीकर संस्थानिक सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सकाळच्या सत्रामध्ये तालुक्यातले कीर्तनकाराचे कीर्तन आहेत. सकाळी अकरा ते साडेबारापर्यंत. तर बारा वाजेपर्यंत भाकरी तिथपर्यंत पोहोचवायच्या. ते भाकरीच पोहोचवायच्यात, कारण आमटी इथून नेऊ शकत नाही, तिथपर्यंत सांडून जाईल. टमटममध्ये भाकरी पोहोचवायच्यात आणि एक ट्रॅक्टरवर जळण द्यायचे. आतापासून कोणाकडे काही गणर असले जमा करून ठेवा ट्रॅक्टरवर. तुम्हाला लातूर जवळ आहे सोनवतीकरांना, फार काही अडचण नाही या परिसराला जवळपास. आणि रात्रीच्या वेळेमध्ये वारकरी संप्रदायातल्या नामवंत कीर्तनकारांची, धर्मशील, सत्वशील, पुण्यशील कीर्तनकारांची कीर्तनं आयोजित आहेत रात्रीच्या वेळेमध्ये बरं का, सहा ते आठ या वेळेमध्ये. आणि मग आठच्या नंतर रात्रीचं भोजन आहे कीर्तन झाल्यानंतर. दुपारच्या सत्रामध्ये श्री ज्ञानोबारायांचं जीवनचरित्र कदम छोटे माऊली यांच्या मुखारविंदातून आपल्याला ऐकायला मिळेल. चोवीस तास रात्रंदिवस आठ दिवस जवळपास निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या नावाचं भजन आहे. तीन मंडप आहेत बरं का, एक धर्म मंडप, कीर्तन मंडप आणि पारायण मंडप एक आहे, एक जे नामजप मंडप आहे आणि एक अन्नदानाचा मंडप आहे. खूप चारशे एकरची मोकळी जागा आहे त्या ठिकाणी, खूप मोठे गोडाऊन्स आहेत त्या ठिकाणी. काल परवाच नवीन मार्केट यार्डाला निवेदन दिलेलं आहे ह्या लातूरच्या मंडळींनी जाऊन त्या ठिकाणी, आणि ह्याचं सगळ्याचं आयोजन या ठिकाणी होत आहे. तर या निमित्ताने तुम्ही सर्व मंडळींनी सहकार्य करावं. एक वारकरी संप्रदायाचा पाईक या नात्याने उद्या आमची चाकूर आणि अहमदपूर तालुक्याची बैठक शिरूर ताजबंदला बालाजी मंदिरला संपन्न होत आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी सगळे सगळे दिंडीच्या दिवशी प्रत्येक गावचा विना, प्रत्येक गावचा मृदंगवादक, गोविंदराव लक्षात राहू द्या, प्रत्येक गावचा विनेकरी, प्रत्येक गावचा मृदंगवादक आणि प्रत्येक गावातली भजनातली मंडळी, प्रत्येक कुठे कीर्तनकार गावागावी असतील नसतील सगळ्यांनी तरुण मंडळींचा सगळ्यात मोठा सहभाग असावा. आणि बरंचसं नियोजन आहे. लातूर जिल्ह्याचे बैठक मागे पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी संपन्न झालेले पन्नास साठ कीर्तनकार आपल्या जिल्ह्यातले त्या ठिकाणी जमलेले होते. आता उद्याच आमचं दोन तालुक्याचं नियोजन आहे. तर एक वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं हे देहूकरांच्या वतीने तुम्हाला आमंत्रण देतो बरं का. निळा म्हणे माझा उपदेश केला आणि संप्रदाय दिला. वारकरी संप्रदाय सर्वांना आणि अनेक फडाच्या परंपरा लातूर जिल्ह्यामध्ये काम करतात. या सर्व फडकऱ्यांना घेऊन आणि हे कार्य त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. न भूतो न भविष्यती. गाथेच्या पारायणासाठी एक लाख भाविकांना बसवायचे. शेवटच्या दिवशी होळी दिवशी पुरणपोळी आहे बरं का. उगा आपल्या इकडे शंखध्वनी करण्यापेक्षा तिथं आपलं पुरणपोळी आहे. आणि लातूर तालुक्याच्या वतीने पुरणपोळीचं नियोजन आहे. दोन टँकर दूध येणार आहे. कोणाला तूप द्यायचं असेल, कोणाला ता तांदळाचा कट्टा द्यायचा असेल, साखरेचा कट्टा द्यायचा, माफक प्रमाणात पाचशे देणगी आहे. तुम्ही पाच हजार, पन्नास हजार, पाच लाख देऊ शकता. तुम्हाला जसं ज्याप्रमाणे ऐपत आहे, कुवत आहे, अंतरूण पाहून पाय पसराव त्या पद्धतीने. आणि हे सगळ्या आणि जपाला कोणी ज्यांना काही जमत नाही, आम्हाला वाचायला जमत नाही, जपाला बसा तुम्ही. जपाकडे जपाचा मंडप स्वतंत्र आहे. चोवीस तास त्या ठिकाणी नामजप आहे. कथा तू कीर्तन दोन टाइम ऐकायला मिळणार. तालुक्यातले प्रत्येक तालुक्यातल्या एका कीर्तनकाराला, दोन तालुक्यात एक असेल, एका तालुक्यात एक असेल, सकाळच्या सत्रात आणि रात्रीच्या. वारकरी संप्रदायात निष्ठेने कार्य करणारी जी कीर्तनकार मंडळी आहेत की जी फडाच्या पद्धतीने काम करतात, ज्ञानोबाराया तुकोबारायाला अभिप्रेत हे कार्य करतात वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाचं, त्या पद्धतीने कीर्तन करणारी धर्मशील पुण्यशील महात्मा मंडळी त्या ठिकाणी आणि कीर्तनासाठी आहेत. निवासाची उत्तम सोय आहे त्या ठिकाणी, महिलांसाठी वेगळी, पुरुषांसाठी वेगळी, स्नानाची सोय आहे, टॉयलेटची सोय आहे, सगळी व्यवस्था आहे तुमच्यासाठी. एकदा तिथं गेल्यानंतर परत यायचंच नाही.
बरं का, वेळ काढा. या कालावधीमध्ये कुणी लग्न काढायचं नाही, कुणी वास्तुशांती काढायचं नाही, माझं अमुकच राहिलं, माझं तमुकच राहिलं, हे काही म्हणायचं नाही. त्या ठिकाणी सगळ्यांनी हजर राहायचं आणि जोडीनं पारायणाला बसणाऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि या कार्यामध्ये जे जे सहभागी आहेत त्या सर्वांच्या आणि पुस्तिकेमध्ये, ह्याच्या कार्याची पुस्तिका तयार होत आहे या सप्ताहाची, तर त्या पुस्तिकेमध्ये तुमचा नामोल्लेख होईल. भजनी म्हणजे बरं का आप्पा, सर्वांनी लक्षपूर्वक तुम्ही गांभीर्याने सगळे ऐकत आहात, सगळे फडकरी आहात आणि माझा हक्कही आहे जवळपास तुमच्या सोनवतीवरती. एखादं कीर्तन ज्या गावाला केलं की ते गाव माझंच झालं की असं आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांचा होकार आहे असं समजून माझे दोन शब्द मी थांबवतो. बोलत असताना अपशब्द गेले असतील लहानपणी मोठे.